शिक्षक भारती संघटनेचा शिक्षक भारती संघटनेचा थकीत वेतन देयके थकीत वेतन देयके CHB शिक्षकांचे मानधन CHB शिक्षकांचे मानधन शिक्षकांना न्याय.
विजय असो. विजय असो. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे.
शिक्षकांना न्याय.
मिळा
विजय असो.
हम सब, हम सब. दिवाळीपूर्वी थकीत वेतन,
मिळालेच पाहिजे.
दिवाळीपूर्वी थकीत वेतन.
मिळालेच पाहिजे.
शिक्षक भारतीच्या सर्व शिलेदारांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आज या ठिकाणी जे आंदोलन आपण केलेलं आहे, तर या आंदोलनाला निश्चितच यश आपल्याला मिळालेलं आहे. सन्माननीय बाबर सर, त्याचबरोबर सन्माननीय जिल्हाध्यक्ष काळे सर, त्याचबरोबर कुरुमकर मॅडम, सर्व प्रमुख पदाधिकारी आम्ही वरती गेलो होतो आज मुंबईला मीटिंग असल्यामुळे आयुक्त आणि संचालक या ठिकाणी उपस्थित नाही आहे. त्याचबरोबर सामान्य विभागाचे जे प्रशासन अधिकारी आहे की ज्यांच्याकडे वित्त विभाग आहे, आपले थकीत वेतन आहे, तर यांच्याकडे गेला असताना सविस्तर चर्चा झाली. आपले सर्वांचे बिलं या ठिकाणी निघतील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर हे जे बिलं आहेत तर हे बिलं त्यांना कारणे दाखवा नोटीससुद्धा शिक्षणाधिकारी युओंना आपल्या आंदोलनामुळे त्यांना मिळालेलं आहे. अधीक्षकांना सुद्धा कारणे दाखवा नोटीस मिळालेली आहे आणि त्यांना तात्काळ 2 ते 3 दिवसामध्ये ते बिलं उपसंचालक ऑफिसला देण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर धुळे असेल, साक्री असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, सर्व जिल्ह्यांचे एकूण पूर्ण महाराष्ट्रातले बिलं जे आहेत तर ते 400 बिलं आहेत आणि आपले एकट्या नगरचे अहिल्यानगरचे जे बिलं आहेत तर ते 500 बिलं आहेत. ते सर्व बिलं या ठिकाणी दिवाळीनंतर, दिवाळीपूर्वी आपली मागणी होती, पण आपल्या आंदोलनामुळे थोडीशी गती त्या याला मिळालेली आहे आणि जानेवारी पूर्वी आपले बिलं त्या ठिकाणी निघतील. जानेवारी नंतर दुसरा टप्पा सुरू होणार आहे. जे न्यायालयीन थकीत बिलं आहे तर 1 नोव्हेंबरपासून तर साधारणतः जानेवारीपर्यंत ते बिलं अपलोड होतील आणि जानेवारीमध्ये ते राहिलेले बिलं निघतील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला आजचं जे आंदोलन आहे तर या आंदोलनासाठी आपल्याला हेच प्रक्रिया राबवायची होती की आपलं शिक्षणाधिकारी असेल, वेतन अधीक्षक असेल, उपसंचालक असेल यांच्या पातळीवरच फाईल त्या ठिकाणी अडकल्या जातात. आपण जर तिथे आंदोलन केलं असतं तर त्यांनी आपल्याला आश्वासन देऊन सोडलं असतं, पण आज आपण संचालक ऑफिसला आंदोलन केल्यामुळे यांना नोटिसा गेलेल्या आहेत आणि नोटिसा गेल्यामुळे त्या ठिकाणी निश्चितच आपले बिलं एक 15 दिवसामध्ये दिवाळीच्या आत त्या ठिकाणी येणं अपेक्षित आहे किंवा दिवाळीनंतर.
सर्व शिक्षक वृंद, आज आपलं 14 ऑक्टोबरचं जे एक दिवसीय धरणं आंदोलन होतं हे यशस्वीतेच्या मार्गावर आहे. पण यशस्वीतेच्या मार्गावर म्हणताना त्यामध्ये काही गोष्टी आपल्याला आपल्या स्तरावरून कराव्या लागणार आहे. जे निवेदन दिले होतं त्या निवेदनाला उत्तर देताना त्यांनी असं आपल्याला सांगितलंय की जवळपास 5,16,27,907 इतका निधी हा न्यायालयीन प्रकरणी जे प्रविष्ट बिल असतील यासाठी मंजूर आहे, त्यांच्याकडे इतका निधी पडलेला आहे. परंतु जे काही वेतन अधीक्षक असतील त्या वेतन अधीक्षकांकडे ज्या 9/10/2025ला जे पत्र काढलेलं होतं त्या पत्रानुसार कार्यवाही न झाल्यामुळे आणि ती बिलं संचालक स्तरावर न आल्यामुळे फक्त जी फरक आहेत हे फरक मिळत नाही.
यानंतर काय करायचं आहे, सर्वांनी आपले जे जे वेतन अधीक्षक असतील एक फॉर्मॅट बनवा, त्याच्यामध्ये एक निवेदन तयार करा आणि आपले स्थानिक जे वेतन अधीक्षक असतील ते त्यांना द्या, त्यांना जाऊन भेटा आणि त्यांना सांगा की एवढ्या 10 ते 15 दिवसांमध्ये तुम्ही रात्रंदिवस कामं करा, तुम्हाला लागत असेल कोणाची मदत तर ती मदत घ्या, परंतु तात्काळ जी काही न्यायालयीन प्रविष्ट बिलं असतील ती बिलं तात्काळ ऑफलाईन असेल किंवा ऑनलाईन असेल, जी काही प्रक्रिया असेल त्या प्रक्रियेने तात्काळ संचालक कार्यालयामध्ये पाठवा आणि त्याचा सर्वांनी फॉलोअप घ्या. आणि तो फॉलोअप घेऊन त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, तिकडनं आल्यानंतर तात्काळ आम्ही 1 महिन्याच्या आतच सगळे प्रलंबित जी बिलं असतील ती सगळे बिलं आम्ही देऊन टाकू, आमच्याकडे निधीची कमतरता नाही. त्यानंतर दुसरा विषय प्रामुख्याने घेतला की शालार्थ प्रणालीला जी काही संच मान्यता जॉईनिंगची जी नवीन सिस्टम आलेली ही त्यांनी सांगितलं गेल्या मागच्या जून जुलै पासून राबवलेली ती प्रक्रिया आहे, परंतु त्यावेळेस तत्कालीन काळामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांनी ती केली नाही. पण आता दिवाळी पूर्व वेतन होणं गरजेचं होतं, शिक्षकांची किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड होणं गरजेचं होतं, परंतु मध्येच हा काहीतरी घाट घातल्यामुळे संच मान्यतेला शालार्थ आयडीचा अटॅचमुळे काय झालंय, त्या 3 ठिकाणावरून ती बिलं जाणार आहे. त्या बिलांमध्ये समजा जी कार्यान्वित पदं असतील, काही जी खाली पदं असतील त्याच्यामध्ये काही तफावत जाणवली ती बिलं बाजूला पडणार आहे. जवळपास जर तो प्रयोग जर आता राबवला तर दिवाळी पूर्व वेतन होत नाही. जवळपास 80% शिक्षक यापासून काय याच्यापासून वंचित राहणार आहे. आम्ही साहेबांना ती विनंती केली का तुम्ही हा जो प्रयोग आहे तो तुम्ही जरूर राबवा, आम्हाला अडचण नाही, परंतु हे जे प्रयोग करायचे हे प्रयोग जर जून जुलैमध्ये नाही झाले तर तुम्ही दिवाळीमध्ये का करताय? हे कधी करा तुम्ही, दिवाळीनंतर हा प्रयोग करा, परंतु दिवाळी पूर्व जे वेतन असेल हे सर्व शिक्षकांचे मिळाले पाहिजेत. आणि त्यांनी त्या प्रकारचे निवेदनही आम्ही संघटनेच्या माध्यमातून त्यांना दिलेलं आहे आणि उद्या संचालक साहेबांशी चर्चा करून तात्काळ आम्ही याच्यावर निर्णय कळवतो किंवा कोणाचीही पगार हे दिवाळी पूर्व प्रलंबित राहणार नाही याची काळजी घेऊ असा शब्द आम्हाला दिलेला आहे. यानंतर आपण सर्व उपसंचालक कार्यालयामध्ये जाणार आहोत आणि उपसंचालक कार्यालयामध्ये जे काही वैयक्तिक प्रश्न असतील किंवा थकीत देयकाबाबतले प्रश्न असतील ते आपण मोरे साहेबांकडून ती उत्तरं घेणार आहोत. त्याच्यामुळे सर्वांनी इथून आपण उपसंचालक कार्यालयामध्ये जाणार आहोत. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक भारती, शिक्षक भारती, शिक्षक भारती.
2-3 दिवसाचा दाखवला.
सरकार उद्या जाऊया, उद्या जाऊ.
आपण एकदा सगळ्यांना चहा पिऊ. इथं पाठीमागं
नाही, मागचं बंद झालं.
आपण एकदा 29 ऑक्टोबरला नगरला जाऊ सगळे.
सर्वांना नमस्कार. आज शिक्षक भारती संघटना अहिल्यानगर, पुणे, धुळे, नंदुरबार, नाशिक यांच्या वतीने प्रलंबित न्यायालयीन व थकीत वेतन देयके गेल्या 2 वर्षापासून अदा न झाल्यामुळे आपण आज 14 ऑक्टोबर 2025 रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यासमोर आज एक दिवसीय धरणे आंदोलन करीत आहे. माझी विनंती आहे की संचालकांना की आपण त्वरित दिवाळीपूर्वी हे थकीत वेतन देयके असेल, CHB वेतन देयके असेल, आपण दिवाळीपूर्वी अदा करावी ही सर्वांच्या वतीने मी त्यांना नम्र विनंती करतो. शिक्षक भारती संघटनेचा, शिक्षक भारती संघटनेचा. अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
धन्यवाद.
सर, आपण बसून घेऊ इथं सगळं. सर, या इकडे.
बसून घ्या, घ्या, कृपा करून आपण खाली बसून घ्या.
या. जाऊ आपण इथं झालं का?
आज 14 ऑक्टोबर 2025 शिक्षक भारती संघटना एक दिवसीय धरणे आंदोलन माध्यमिक व उच्च माध्यमिक संचालनालय पुणे येथे आपण करत आहोत. आमचे आत्ताच प्रशासन अधिकारी सन्माननीय अनंत दानी साहेब यांचे संग पूर्ण चर्चा झालेली आहे. साहेबांनी सांगितलेलं आहे की 31 ऑक्टोबर पर्यंत आम्ही जे थकीत वेतन देयके आहे, न्यायालयाचे जे पूर्ण थकीत वेतन देयके आहे ते आम्ही 31 ऑक्टोबर पर्यंत त्यांना अप्रुव्हल देऊ आणि उपसंचालक कार्यालय असेल किंवा माध्यमिक कार्यालय असेल, शिक्षणाधिकारी कार्यालय, इथून ते तात्काळ इकडे आल्यानंतर आम्ही अप्रुव्हल देतो आणि 31 तारखेपर्यंत आम्ही त्याला मंजुरी देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच नवीन जो टॅब आहे 1 नोव्हेंबरपासून तो नवीन टॅब चालू होणार आहे अशा पद्धतीने त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. CHB जे आहे, CHB ला शालात ID नसल्यामुळे अद्यापही त्याला मंजुरी देणार नाहीयेत, परंतु त्यांचा पाठपुरावा चालू आहे. शासन दरबारी पाठपुरावा पूर्ण झाल्यानंतर त्याला ही निधी प्राप्त झाल्यानंतर तात्काळ CHB चे वेतन देयके अदा करण्यात येईल असं साहेबांनी सांगितलेलं आहे. यानंतर बऱ्याचशा प्रकरणावर आमची चर्चा झालेली आहे. दिवाळीपूर्वी वेतन अदा करायचे का नाही त्या संदर्भातही चर्चा झालेली आहे. अद्यापही शासनाकडनं आदेश प्राप्त झालेले नाहीये. आदेश प्राप्त झाल्यानंतर दिवाळीत सुद्धा वेतन होऊ शकतं, रेग्युलर जे वेतन आहे ते पण होऊ शकतं असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. आणि सर्वांना नम्र विनंती आहे की आपले जे थकीत वेतन देयके आहे आपण आपल्या मुख्याध्यापक कार्यालयाकडनं किंवा पे युनिटकडनं आणि उपसंचालकाकडनं आपण तात्काळ इकडं संचालक ऑफिसला आपण मंजुरीसाठी पाठवावं, आपण स्वतः जाऊन पाठपुरावा करावा अशी सर्वांना मी नम्र विनंती करतो. आणि शिक्षक भारती संघटनेच्या वतीने सर्वजण आलेत, सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.